बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज घनसावंगी कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. आज विजय राजे स्टेडियम ते तहसील कार्यालयावर हा मोर्चा निघलेला आहे. तहसीलदारामार्फत अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात येणार आहे. तर आपल्यासोबत आपल्यासोबत काही बांधव आहेत. मला सांगा महाराज, नेमक्या आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, प्रतिक्रिया काय आहेत की जे बांगलादेशमध्ये हिंदूवरती जे अत्याचार झालेले आहेत किंवा आमची मंदिरं पा पाडलेली आहेत, तर आमच्या भावना ज्या दुखावलेल्या आहेत त्या भावना शासनापर्यंत अ, साऱ्या सारीकडं आता जे सारीकडं महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, तर साऱ्या या अ, आजच्या या माध्यमातून आम्ही निवेदन देणार आहोत. आम्ही एकत्र येऊन सारे आमचा रोष व्यक्त करणार आहेत आणि असा अन्याय होऊ नये बाबा. ते तुमचं राजकारण चालू आहे, ते राजकारण राजकारणापर्यंत राहू द्या, पण आमची मंदिरं पाडू नका, आमच्या प्रत्येक समाजाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही आज एकत्र आलेलो आहेत. बाकी काय हां.
नेमकं आपल्या काय प्रतिक्रिया?
वरती हल्ले केले जातात. हिंदू धर्म बांगलादेशातून संपवण्याचं काम केलं जात आहे. आमच्या भारतामध्ये, धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या भारतामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना हिंदूंकडून कसल्या प्रकारचा त्रास होत नाही, परंतु हिंदू बांगलादेशात अल्पसंख्याक असल्याकारणानं याचाच गैरफायदा घेतला जाऊन हिंदू धर्माची मंदिरं, हिंदू धर्माची देवस्थानं, हिंदू धर्माची तत्त्व सगळी मोडून हिंदूंना संपुष्टात आणून हिंदूंना संपवण्याचं जे काही षडयंत्र रचलं गेलं आहे, हिंदूंना संपवण्याचा जो काही डाव रचला गेला, ते जगभरातील हिंदू एकत्र येऊन थांबवल्याशिवाय राहणार नाही.
आज बांगलादेश हिंदू न्याय यात्रा घनसावंगी जी आयोजित केली, सकल हिंदू समाज बांगलादेशमध्ये हिंदू आया बहिणींवर जे अन्याय अत्याचार होतात, हिंदू अल्पसंख्याकावर, बौद्ध अल्पसंख्याकावर जे अन्याय अत्याचार होतात, त्याचा निषेध म्हणून घनसावंगीतील तमाम सकल हिंदू समाजाने हिंदू एकजुटीची ही जी वज्रमूठ आवळली आहे, ही वज्रमूठ आवळून आज आम्ही बांगलादेशातील हिंदूंसाठी न्यायाची मागणी करत आहोत आणि आम्ही संविधानिक पद्धतीने हा न्याययात्रा आम्ही काढलेली आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन या न्याययात्रेचा समारोप करणार आहोत. आमची मागणी हीच आहे की अल्पसंख्याकावर कुठेही अन्याय होता कामा नये. हिंदू हिंदू भाई भाई, जात पात की करो विदाई. जय श्रीराम.